जेव्हा पण आपण भाजी बाजारात भाजी घेण्यासाठी जाऊ तेव्हा आपल्याला परवलची भाजी दिस-, दिसल्यास अवश्य घ्यावी, कारण परवलची भाजी पचनास हलकी, पौष्टिक आणि शरीराला थंडावा देणारी आहे. त्यामुळे पचन सुधारते. त्याच्यामध्ये कॅलरीज कमी असतात, त्यामुळे वजन कमी होण्यासही मदत होते. तसेच ती डोळ्याच्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. अशी ही बहुगुणकारी भाजी आपण आज भाग्यश्री हेल्दी रेसिपीजमध्ये बघणार आहोत. परवलची भाजी बघणार आहोत. परवल घेताना अगदी फ्रेश बघून घ्यायची आहे. ते थोडंसं दाबून बघितल्यानंतर असे कडक लागले पाहिजे हाताला. जर ते मऊ लागले तर ते शिळे आहे असे समजावे. शिळे भाजी असल्यास त्याचे साल काढायला पण त्रास होते. आणि असे आपण कडक आणि असे मीडियम साईजचे परवल घेताना बघून घ्यायचे आहे. परवल आपल्याला पहिल्यांदा सर्वात प्रथम असे साल काढून घ्यायचे परवलचे. आपण ते कसे चिरायचे ते पण आपण बघणार आहोत. आपण सर्व परवलचे साल काढून घेतले आहे. साल काढून ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर त्याच्या मागचा पुढचा जो देठाचा भाग आहे तो काढून टाकायचा. एका परवलचे मधोमध दोन भाग करायचे आणि या परवलच्या आतमध्ये बिया असतात, हे आपल्याला साल काढणीच्या मागच्या बाजूने किंवा सुरीने असं काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने काढून टाकल्यानंतर नंतर आपल्याला चिरायला अगदी सोपं जातं आणि अगदी पटापट चिरून होतं. हे मागचा पुढचा भाग काढल्यानंतर असा मधून दोन भाग करून घ्यायचे आहे आणि सुरी किंवा साल काढण्याच्या टोकाने आपल्याला हे असं काढून घ्यायचं आहे. असं काढल्यानंतर आपल्याला या परवलचे असे उभे उभे काप करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण सर्व परवल चिरून घेऊया. नंतर हे शिजायला अगदी पटकन शिजतं, नंतर वेळ लागत नाही. एकदा फक्त त्याला चिरायला जरा वेळ लागतो. परवल आता आपण सर्व चिरून घेतलेले आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. आपण एक पॅन गरम करत ठेवला आहे गॅसवर. त्याच्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला त्या तेलामध्ये काजू तळून घ्यायचे आहे. आपण काजूचे असे दोन दोन तुकडे करून घेतले आहे. काजू पाकळी ते काजू तळून घ्यायचे आहे. आपले गोल्डन रंगावर ताजू, काजू छान तळले गेले आहे. हे काढून घेऊ. ही भाजी तुम्ही बी-, बिना कांद्या लसणाची पण करू शकता. त्याच तेलात आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तेल आपलं तापलेलं आहे छान. मोहरी, जिरे, अगदी बारीक चॉप केलेला लसूण घालायचा आहे. तुम्हाला नको असल्यास तुम्ही लसूण स्किप करू शकता. लसूण न घालता पण ही भाजी छान लागते.
थोडासा लसूण लालसर झाला की आपल्याला हिंग घालायचं आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर हळद, एक चमचा हळद आणि आता आपल्याला चिरलेले परवल घालायचे. ही भाजी लगेच शिजते, अजिबात त्याला वेळ लागत नाही. आणि व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. व्यवस्थित परतून झाली आहे भाजी. आता आपण त्याच्यात मीठ टाकून घेऊ. आपल्याला लहान दोन चमचे मीठ टाकायचं आहे आणि भाजीला झाकण ठेवून छान वाफ येऊ द्यायची आहे. व्यवस्थित हलवून घेऊ. झाकण हे आपलं शिजलं आहे छान, भाजीला चांगली वाफ आली आहे. थोडंसं आपण चमच्यानेच बघायचं आहे शिजलं का म्हणून. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला त्याच्या आत्ता तिखट टाकून घ्यायचं आहे. परतताना तिखट टाकलं तर तिखट करपतं आणि भाजीला कलर पण व्यवस्थित नाही येत, त्याच्यामुळे आपल्याला भाजी शिजल्यानंतर तिखट टाकायचं आहे आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे. इथं आपण दीड चमचा लाल तिखट टाकणार आहोत आणि एक चमचा गोडा मसाला. तुम्ही काळा मसाला वापरत असाल तो टाकला तरी चालेल किंवा गरम मसाला वापरत असाल तर एक अर्धाच चमचा टाका. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तळलेले काजू टाकायचे आहेत आणि परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. ते काजू टाकल्यामुळे भाजी अगदी सगळेजण आवडीने खातात, दिसायलाही छान लागतं आणि चवीला पण छान लागते भाजी. अतिशय पौष्टिक आणि पथ्यकर भाजी आहे ही. आता आपली भाजी तयार आहे. आता ही टिफिनला देण्यासाठी आपली झटपट भाजी तयार आहे. ह्याला जरी चिरायला वेळ लागला तरी लागत असला तरी आपण तुम्ही रात्री ही हवाबंद डब्यामध्ये परवल चिरून ठेवू शकतात आणि शिजायला तर ही मात्र अगदी झटपट शिजते. त्याच्यामुळे तुम्ही ही टिफिनला किंवा ब्रेकफास्टसाठी ही सकाळी किती पण घाईच्या वेळेस तुम्ही करू शकता.
सोबत आपण आज घडीची पोळी बघणार आहोत. घडीची पोळी करायला अगदी सोपी असते. आपल्याला एक चपातीचा कणकेचा गोळा घेऊन थोडा लाटून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला थोडंसं पीठ घालायचं आहे, म्हणजे चपाती आपली छान फुगते, त्याचे पदर मोकळे होतात. अजून एक फोल्ड केल्यानंतर पण आपल्याला थोडंसं तेल लावून याच्यावर पण पीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित फोल्ड करून आपल्याला त्याचा असा गोल करून घ्यायचा आणि पिठामध्ये बुडवून आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. असे आपल्याला अगदी गोल छान, खूप लहान नाही खूप मोठ्या नाही अशा चपात्या करायच्या आहेत. अशी चपाती, घडीची चपाती मऊसूद राहते डब्यासाठी दुपारपर्यंत पण, फक्त ती व्यवस्थित झाली पाहिजे. आता आपण तवा ठेवला आहे गॅसवर. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे, त्याच्यानंतरच आपल्याला पोळी टाकायची आहे गॅसवर. पोळी टाकल्यानंतर थोडीशी सरकून घ्यायची एकदा, म्हणजे चिटकत नाही तव्याला. चपाती आपली छान फुगली आहे. जिथून वाफ जाते तिथून आपण असं दट्ट्याने दाबल्यानंतर चपाती छान फुगते. व्यवस्थित आपले सगळीकडून आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. अशी आपली चपाती तयार आहे. या अशा प्रकारे केलेल्या पोळीची अशी छान पदर, सर्व पदर सुट्टे होतात. आपण तुपाचा हात लावून छान घडी घालून डब्यामध्ये चपाती भरू शकतो.